जिवंत ठेवण्यासाठी जो मोर्चा आहे, शेतकऱ्यांना जिवंत ठेवण्यासाठी असलेल्या मोर्चावर अशा प्रकारच्या टीका टिप्पणी करणं हे या महाराष्ट्रातल्या पूरग्रस्त शेतकऱ्यांचा अपमान आहे. आजचा हंबरडा मोर्चा जो आहे हा शेतकऱ्यांचा आक्रोश हंबरडा हा फक्त देवेंद्र फडणवीस यांच्यापर्यंत नाही, तर महाराष्ट्रातला हा आक्रोश हंबरडा दिल्लीपर्यंत पोहोचावा यासाठीचा मोर्चा आहे. कशा प्रकारे शेतकऱ्यांची फसवणूक सुरू आहे, कशा प्रकारे शेतकऱ्याचा हालापेष्टा सुरू आहेत, कशा प्रकारे शेतकऱ्याला फसवलं जात आहे. हा सुलतानी आणि अस्मानी दोन्ही संकटाशी मराठवाड्यातला शेतकरी कसा आत्महत्या करतोय, पॅकेजच्या नावाखाली कशी दुर्फेक केली आहे. एकतीस हजार कोटीचं पॅकेज काय आणलंय देवेंद्रजींनी मला सांगावं. हे पॅकेज फार तर साडेपाच ते सहा हजार कोटीचं आहे, बाकी सगळे धुळफेक आहे. त्याच्यावरती आज मी इथे जास्त बोलणार नाही. मोर्चा प्रचंड होईल. आमचा आक्रोश, आमचा हंबरडा देवेंद्रजीपर्यंत गेला तर त्याच्यावरती विचार करतील. भारतीय जनता पक्ष निगरगट्ट मनाचा पक्ष आहे, मुरडवलेला मनाचा प्रश्न आहे, ठेकेदारांचा पक्ष आहे, त्यांना शेतकऱ्यांची काय चिंता आहे. तर तो आज आम्ही चाललोय, उद्धवजी येत आहेत, उद्धवजी ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली हा एक विराट मोर्चा फक्त मराठवाड्यातल्या राज्यातल्या शेतकऱ्याला न्याय देण्यासाठी आम्ही काढतो आहोत. काय केलं हा मला सांगा. पन्नास हजार हेक्टरी ही मागणी आहे शेतकऱ्याची, नुकसान भरपाई दिलंय का? नाही दिलंय. कर्जमाफीची मागणी आहे शेतकऱ्याची, दिलंय का? नाही. आता आमचा काय संबंध आहे? आम्हाला आम्ही जिवंतच आहोत, आम्ही जिवंत आहे, तुमच्या छाताडावर बसलेलो आहोत, म्हणून तुम्हाला आमची भीती वाटते.